लालबागचा राजा. नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती असलेल्या लालबागच्या राजाची आज आपण कथा ऐकणार आहोत. या गणपतीला लालबागचा राजा का म्हटलं जातं, या गणपतीला केलेल्या पहिलाच नवस कसा पावला, हे आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे 1932 सालची. मुंबईतील lalbaug परळ या परिसरामधील. त्यावेळी मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखले जात असे. मुंबई शहर हे इंग्रजांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं. देशातील इतर सर्व भागांपेक्षा सर्वात जास्त उद्योग आणि व्यापार मुंबईतच होत असत. मुंबई ही देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीपेक्षाही वरचढ होती. महत्त्वाचं म्हणजे समुद्रकिनारा जवळ होता. त्यामुळे ब्रिटिशांना व्यापारासाठी याचा खूप चांगला फायदा झाला होता. ब्रिटिश काळामध्ये मुंबईमध्ये अनेक उद्योगधंदे उदयास आले होते. मोठे कारखाने बांधले गेले. हळूहळू संपूर्ण शहराचा चेहरा मोहराच बदलत होता. त्यावेळेला आणखी एक पुढे आलेलं क्षेत्र म्हणजे कापड गिरण्या. lalbaug परळ या भागांमध्ये खूप कापड गिरण्या बांधल्या गेल्या होत्या. त्यातूनच खूप जणांना रोजगार मिळाला. आता कामधंदा जवळच असल्यामुळे त्या गिरण्यांमध्ये काम करणारे लोक हे तेथे जवळच्या सर्व परिसरामध्ये म्हणजेच lalbaug परळ या भागांमध्ये वास्तव करू लागले. आता जास्तीत जास्त लोक तिथे राहू लागल्यामुळे तिथे लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या. मुंबईचा होणारा विकास, वाढणारी लोकसंख्या यामुळे आता जागेची कमतरता भासू लागली होती. ब्रिटिशांना तर आपला व्यापार वाढवायचा होता. त्यामुळे त्यांनी यावरती उपाय म्हणून lalbaug येथील पेरूचाळ आणि त्याच्या बाजूची बाजारपेठ हटवून तेथे नवीन कारखाना सुरू करायची योजना त्यांनी केली होती. त्यामुळे तिथे बाजारपेठ असणाऱ्या कोळी बांधवांसमोर आता जागेचा प्रश्न निर्माण झाला होता. मासे विक्री करणं हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता. त्यामुळे आपल्या पोटापाण्यावर लाथ मारली जाऊ नये म्हणून काय करावे या विचारांमध्ये सर्व कोळी बांधव होते. त्याच काळी पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक उत्सव मुंबईतही पसरला होता. लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव होता. आपल्या साम्राज्याला धोका नको म्हणून ब्रिटिशांनी त्याकाळी लोकांना एकत्र येण्यावरती बंदी घातली होती. पण जर का सार्वजनिक गणेशोत्सव असेल तर त्या निमित्ताने लोक एकत्र येऊ शकणार होती. त्यामुळे मुंबईत सुद्धा अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळी स्थापन करण्यात आलेली होती. आपली बाजारपेठ वाचावी, आपल्या व्यवसायावरती कोणत्याही प्रकारची गदा येऊ नये यासाठी lalbaug परळ मधील कोळी बांधवांनी एकत्र येऊन गणपती साकड घातलं आणि त्यांनी नवस केला की बाप्पा आम्हाला आमच्या बाजारासाठी आमच्या हक्काची जागा भेटू दे. यासाठी सर्व कोळी बांधवांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांना तिथे इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोकांनी देखील खूप मदत केली आणि खरोखरच एका वर्षात त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ भेटली. त्यांनी गणपती बाप्पाला केलेला नवस पूर्ण झाला. त्यामुळे त्यांनी याच बाजारपेठेत 1934 एक गणेश मूर्ती आणून गणेश उत्सवाची सुरुवात केली. पहिल्याच नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध झाला होताच, पण हळूहळू त्याची नवसाला पावणारा गणपती ही सर्वत्र प्रसिद्धी वाढत गेली.
त्यामुळे या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची गर्दी ही दिवसेंदिवस वाढू लागली. लोक गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले. या बाप्पाला केलेले नवस पूर्ण होतात ही देखील भक्तांची श्रद्धा होती. पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेशोत्सवातील एक प्रमुख गणपती बनला. लालबागच्या बाजारपेठेत बसणारा गणपती म्हणून या गणपतीला लोक लालबागचा राजा असे म्हणू लागले. लालबागच्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणून त्याला लालबागचा राजा म्हणून संबोधित केलं गेलं. सुरुवातीपासूनच या गणपतीची मूर्ती विविध रूपांमध्ये साकारली गेली. लालबागचा गणपती आणि त्याचा देखावा हे एक आकर्षण बनले होते. हळूहळू या मूर्तीची उंची वाढवण्यात आली. आता स्थापन केली जाणारी मूर्ती ही जवळजवळ 20 फूट उंचीची असते. दरवर्षी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक lalbaug येथे येतात आणि खरोखरच बाप्पाचं दर्शन घेणे ही खूप विलोभनीय गोष्ट आहे. तुम्ही देखील ते दर्शन घेतलं असेल तर मला नक्की कमेंट करा. बाप्पाच्या या मूर्तीचा निर्माण देखील त्याच ठिकाणी केलं जातं. मूर्ती बनवण्याची सुरुवात बाप्पाच्या पायापासून केली जाते. त्या दिवशी पाद्यपूजन सोहळा आयोजित केला जातो. पूर्वीपासून लालबागचा राजा घडवण्याचे मान हा कांबळी कुटुंबियांचा आहे. 10 दिवस तिथे पूजार्चा चालते. लाखो भाविक येतात, नवस बोलतात, नवस फेडतात आणि त्यांच्या नंतर बाप्पा निघतो त्यांच्या घरी जायला. बाप्पाचा विसर्जन सोहळा पाहणे ही देखील खूप विलक्षण सुंदर सोहळा असतो, कारण ज्या पद्धतीने ती मिरवणूक निघते ते बघणं इतकं सुंदर असतं की आपल्या डोळ्यांचे पारणे फिटतं. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. तुम्ही घेतला असेल तर मला नक्की सांगा. विसर्जनादरम्यान आपल्याला एक गोष्ट अशी पाहायला मिळते की जी हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडवते. आता जवळजवळ 91 वर्ष झालीत, पण बाप्पाचा विसर्जनाचा मार्ग हा एकच आहे, त्यात बदल करण्यात आलेला नाही. लालबागच्या बाप्पाचे विसर्जन मिरवणूक अनंत अनंत चतुर्दशीच्या दिवशी लालबागच्या बाजारपेठेतून निघते. नंतर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गाला भारत माताच्या इथून वळसा घालून पुन्हा lalbaug मार्केट नाक्यावर येऊन साने गुरुजी मार्ग, त्यानंतर पुढे भायखळा स्टेशन, भायखळ्याची हिंदुस्तानी मशीद, clear road, Duncan road, Don टाकी कुंभारवाडा, विठ्ठल भाई पटेल रोडवरनं गिरगाव चौपाटीला जाते. बाप्पाला चौपाटीला पोहोचवायला दुसऱ्या दिवस उजाडतो. 1934 साली बाप्पांची स्थापना झाल्यापासून आतापर्यंत हा मार्ग जसा आहे तसाच आहे, यात बदल झालेला नाही. या मार्गात लागणारे मुस्लिम बांधवांचे मशीद मोहल्ले येथे देखील ते बाप्पाचे स्वागत करतात. बाप्पाला मोठे मोठे हार घातले जातात आणि फुलांची उधळण देखील केली जाते. हिंदुस्थानी मशीद जवळ आल्यावर तिथे 15 मिनिटे राजाला थांबवले जाते. तेथील हिंदू मुस्लिम बांधव राजाची मनोभावे पूजार्चा करतात. त्यानंतर राजाची मिरवणूक डॉन टाकीला पोहोचते. तिथे पुन्हा हिंदू मुस्लिम बांधव राजाची पूजार्चा करतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असे सांगतात.
ही खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. ही आपल्या भारतातील अप्रतिम सुंदरता आहे. गणपती बाप्पासोबत मोरया शब्द कुठून जुळून आला? यामागे 600 वर्ष जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरांपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. 1375 दशसहस्रांशमध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवड पासून 95 किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर गणपती मंदिरात दर्शनासाठी जात असत. मयुरेश्वर हा अष्टविनायकांपैकी एक गणपती आहे. असं सांगितल्या जाते की वयाच्या 117 वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले. परंतु नंतर ठराविक वयानंतर त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना, म्हणून ते दुःखी असतात. तेव्हा एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की तू उद्या स्नान करताना मी तुला दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये स्नान करून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. गणेशाने त्यांना दर्शन दिलं. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिरी नावाने ओळखले जात. गणपतीसोबत इथे मोरया गोसावी यांचं नाव अशा प्रकारे जोडलं गेलं की गणपती बाप्पा मोरया असं तिथले लोक बोलू लागले. पुण्यातील लहानशा गावी सुरू झालेली ही पद्धत आता देशातच नाही तर जगभरात पाळली जाते आहे. आता जगभरात गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं. गणपती बाप्पा मोरया.